नवऱ्याला ना घरातलं, बाहेरचं, देशाचं, भारताचं, पूर्ण राजकारणातलं सगळं माहिती असतंय. फक्त आपल्या बायकोला कुठल्या गोष्टीचं राग आलाय ना हेच माहित नसतंय.
लग्न झालं का ग पोरी तुझं?
हो काका.
नवरा काय करतो तुझा?
पश्चाताप.
अहो, मला सांगा ना, माझ्यासोबत लग्न करून तुमचा काय काय फायदा झाला?
माझ्या कर्माची फळं मला याच जन्मी भोगायला मिळाली.
सुन बाय, तू इंग्लिश मीडियम मध्ये शिकल्या ना?
हो.
मला पण इंग्लिश शिकव की.
हा, शिकवते ना.
अगं, पार्टीमध्ये गेलं ना, सगळे बोलतात, मला काही समजतच नाही.
म्हणा, माझा मुलगा स्टुपिड आहे.
माझा मुलगा स्टुपिड आहे. स्टुपिड म्हणजे काय ग?
स्टुपिड म्हणजे माझा मुलगा खूप हुशार आहे.
अच्छा अच्छा. कोणाचा फोन आलाय ग?
माझ्या मम्मीचा आहे.
दी मला, मी बोलते विहनबाई संग. हॅलो विहीनबाई, तुमची मुलगी खूप स्टुपिड आहे हो.
ज्या पुरुषाला स्वतःची बायको खूप सुंदर छान दिसत असताना सुद्धा मोह आवरत नाही, तो दुसऱ्या माणसाच्या बायकोकडे बघतो. बघा ना, त्याचं कसं झालेलं असतं. स्वतःकडे आयफोन असताना सुद्धा त्याला रेडमी घ्यायची इच्छा असते. हे धुकीचे डोहाळे. तुमच्याकडे आयफोन आहे, आयफोन, असं करू नका.
शेजारीन.
मैत्रिणींनो, तुमचा नवरा जर तुम्हाला म्हणला, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का, तेव्हा तुम्ही समजून जायचं तुमच्या नवऱ्याने एक पिल्लू पटवलंय. बरोबर आहे ना?
ऐका ना, मला न्यायला या ना.
का रे, राहा की चार दिवस.
अहो मम्मी, पप्पा, भाऊ, बहीण, अगदी त्या म्हातारी बरोबर सुद्धा चार चार वेळा भांडणं झाल्यात माझी, पण तुमच्यासारखी मजा कुठंच येत नाही.
अहो, मला ना नेहमी विचार पडतो बघा.
काय?
तुम्हा नवऱ्यांपेक्षा आम्ही बायका का खुश असतो?
कारण तुम्हाला बायका नसतात म्हणून.
पोर जमली एंगशीवरती, चर्चा बोरिंग झाली. चल र भावड्या पार्टीला, मग पारावरती आली.
पावसामुळे लोखंड गंजणे, थंडीमुळे सर्दी होणे, वाऱ्यामुळे झाडाची पाने गळणे आणि मुलींमुळे मुले भिकारी होणे हा निसर्गाचा नियम आहे.
बाई.
बरोबर आहे ना? लग्न झाल्यानंतर नवीन नवीन असं वाटतंय की ही दुनिया किती सुंदर आहे आणि लग्न झाल्यानंतर चार पाच वर्षांनी असं वाटतंय की कशाला लग्न केलंय की. खरं इतिहास साक्षीदार आहे. कुठलंही व्यसन नसलेल्या मुलाला भांडकुदळच बायको भेटते आणि ज्या माणसाला सगळी व्यसनं आहेत ना त्याला एकदम संस्कारी बायको भेटते. बरोबर आहे ना?
काहींना सासूंचा त्रास असतो आणि काहींना आजी सासूंचा. आजी सासू म्हणजे नवरे. येता जाता उठता बसता सारखं टोमणे.